काय आहे? एकनाथ शिंदे शांत का आहेत? एकनाथ शिंदे आपल्या आमदारांना, खासदारांना का भेटत नाहीये? महाराष्ट्राचं नाही तर देशाचं लक्ष लागलेलं आहे.
मला पहिले बोलू दे. सर्वप्रथम तुम्ही जरा शांत राहिला तर मी बोलेन. सर्व पत्रकारांचं मनापासून मी स्वागत करतो आणि निवडणुकीच्या निकालानंतर आपण एवढ्या मोठ्या प्रमाणावर पहिल्यांदा भेटतोय, त्यामुळे मी सर्वप्रथम महाराष्ट्रातल्या तमाम मतदारांना, जनतेला मनापासून धन्यवाद पुन्हा एकदा देतो आणि पुन्हा त्यांचे आभार मानतो. याचं कारण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हा जो काही विजय मिळालेला आहे ही लँडस्लाईड विक्टरी आहे. अतिशय मोठी मोठा विजय आहे. गेल्या अनेक वर्षात आपण जर पाहिला तर पाहायला मिळाला नाही आणि तो यावेळेस आपण पाहतोय. त्यामुळे जे काही अडीच वर्षामध्ये महायुतीने केलेलं जे काम आहे आणि महायुतीवर लोकांनी जो दाखवलेला विश्वास जो आहे, म्हणजे एकीकडे विकास कामं जी महाविकास आघाडीने थांबवलेली, ती महाविकास आघाडीने थांबवलेली कामं आम्ही पुढे नेली. आज त्याची प्रतिबिंब आपण पाहतोय. अनेक प्रकल्प सुरू झाले, त्याच्या डीपमध्ये मी जात नाही. आणि दुसरीकडे कल्याणकारी योजना ज्या आहेत, म्हणजे विकास आणि कल्याणकारी योजनांची सांगड आम्ही घातली आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर मला वाटतं हा विजय जो आहे हा जनतेचा विजय आहे. आणि आम्ही सगळ्यांनीच महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी या निवडणुकीमध्ये एवढं प्रचंड काम केलं. मला तर आठवतंय, मी पहाटेपर्यंत काम करायचो, पुन्हा थोडे दोन तीन तास झोप घेतल्यानंतर पुन्हा माझी सभा असायची. असे कं हे चक्र जे आहे, हे सत्र पूर्ण निवडणुकीवर चाललं. मी मला वाटतं शंभर ऐंशी नव्वद सभा ज्या आहेत त्या घेतल्या. प्रवास मला वाटतं मोजलेला नाही मी, पण प्रवासही निवडणुकीमध्ये प्रचारादरम्यान एवढा केला. आणि एक पायाला भिंगरी लावून जसे कार्यकर्ते काम करतात, एक साधा कार्यकर्ता म्हणून काम करतो त्याप्रमाणे मी काम केलं. मी कालही कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, आजही कार्यकर्ता म्हणून आणि उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करतो. तर मी स्वतःला एक मुख्यमंत्री म्हणून कधीच समजलो नाही. मी एक कॉमन मॅन म्हणून काम केलं. मुख्यमंत्री सी एम म्हणजे कॉमन मॅन अशी माझी धारणा, आणि त्या कॉमन मॅनच्या धारणेमुळे मला कॉमन मॅनमध्ये जाताना कुठलाही प्रोटोकॉल, कुठलाही अडथळा येत नव्हता, कारण मी स्वतःला तेच समजत होतो. आणि मी मनाशी एक निश्चय केला होता की या कॉमन मॅनसाठी, या सर्वसामान्य जनतेसाठी या महाराष्ट्रातल्या सरकारमधून आपण काही ना काही केलं पाहिजे. आणि म्हणून कारण मी देखील एक सर्वसामान्य कुटुंबातून आलो आहे, शेतकरी कुटुंबातून, सर्वसामान्य कुटुंबातून, या ज्या काही सर्वसामान्य कुटुंबाच्या वेदना व्यथा मी पाहिलेल्या आहेत. मी भाषणात देखील अनेक वेळा म्हणालो, माझ्या आईचा विषय मी मांडला, पत्नीचा माझा विषय मांडला की कशी ते सगळे काटकसर करायचे आणि कसं घर महिना चालवायचे, कसं त्यांचं नियोजन असायचं, याचं बिल त्याचं बिल सगळं कसं. आणि ते माझ्या डोक्यामध्ये पहिल्यापासून होतं की ज्या दिवशी अशा प्रकारचा अधिकार माझ्याकडे येईल त्यावेळेस मात्र मी माझ्या सर्वसामान्य लोकांसाठी, मग त्या लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊ असतील, लाडके शेतकरी असतील, लाडके ज्येष्ठ असतील, या सगळ्यांसाठी, किंबहुना काही आपले रुग्ण असतील, या सगळ्यांसाठी मी काही ना काही केलं पाहिजे अशी भावना माझ्या मनामध्ये होती. कारण शेवटी ते त्याच्यातून जावं लागतं माणसाला, तेव्हाच त्या वेदना कळत असतात. आता श्रीमंत माणूस पैशाच्या राशीत लोळणाऱ्या माणसाला कळेल कसं? सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्या लोकांना कशी गरिबी कळणार? मग गरीब परिवारातून आल्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या वेदना मला समजत होत्या आणि बरोबर तेच मी या वेळेस केलं. आणि महायुती सरकारच्या माध्यमातून मग आम्ही लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या शेतकऱ्यांसाठी, लाडक्या बाबासाठी आणि इतर सर्व घटकांसाठी आम्ही सर्व इकोसिस्टीम तयार झाली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. म्हणजे परिवारातल्या प्रत्येक सदस्याला काही काही ना काही सरकारच्या वतीने देण्याचा प्रयत्न केला. काय म्हण लोक म्हणतात, काय आहे तुम्ही वाटताय का होतं, देवेंद्रजी मुख्यमंत्री होते तेव्हा राज्य पुढे होतं आणि गेल्या अडीच वर्षामध्ये, मागच्या अडीच वर्षात आमच्या राज्य तिसऱ्या नंबरला गेलं. आम्ही आल्या आल्या सहा महिन्यामध्ये पुन्हा पहिल्या नंबरला आणलं, याचं आम्हाला समाधान आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की या राज्यामध्ये जे अडीच वर्षामध्ये एक जे म्हणजे मी म्हणेन या निवडणुकीमध्ये या निवडणुकीत जी मतांचा वर्षाव झाला तो वर्षाव हा केवळ आणि केवळ जे आम्ही काम केलं, जे आम्ही निर्णय घेतले आणि जी आम्ही सकारात्मकता दाखवली यामुळे झालेलं आहे सर्व. आणि म्हणून लाडकी बहिणीचा लाडका भाऊ ही ओळख माझी निर्माण झाली, सक्का लाडका भाऊ. आता बाकी ज्यांनी विरोध केला ते दु सावत्र भाऊ झाले, पण मी सांगितलं सावत्र भावांना तुम्ही लक्षात ठेवा बरोबर, आणि ते बरोबर बहिणींनी लक्षात ठेवलं आणि पूर्णपणे लाडक्या भावाची एक ओळख निर्माण झाली. ती ओळख मला सर्व पदांपेक्षा मला मोठी वाटते. ही जी नवीन ओळख निर्माण झाली कोट्यावधी लाडक्या बहिणींची, आणि त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगेन की मी समाधानी आहे आणि या अडीच वर्षाच्या काळा कारकिर्दीमध्ये झालेल्या कामांवर. आणि मग आता तुम्ही काय सांगत होते, कुठे गेले, कुठे बसले, नाही प्रश्न तुम्ही नंतर विचारा. तुम्ही आज कुठे बसले, कुठे थांबले, कुठे म्हणजे काय नाराज झाले. आम्ही असे नाराज होऊन रडणारे नाही रे, आम्ही लढणारे लोक आहोत, लढून काम करणारे लोक आहोत, समजलं की नाही. त्यामुळे मी स्वतः तुम्हाला सांगतो, हे जे काही एवढी मोठी एवढी विक्टरी झाली, एवढा मोठा विजय मिळाला, हा विजय जो आहे आतापर्यंतच्या वि विजयामध्ये ऐतिहासिक गण त्याची गणना होती आहे. आणि याच्यामध्ये ऐतिहासिक गणना होण्याचं कारण एवढं की जीव तोडून मेहनत केली, जीव तोडून निर्णय घेतले आणि जीव तोडून लोकांमध्ये आम्ही गेलो, घरी बसलो नाही, लोकांमध्ये जाणारं हे सरकार आहे. मी असेन, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, आम्ही जे काय केलं काम ते काम केलं मनापासून केलं. आणि मी सांगतो तुम्हाला, माझ्या रक्ता शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत मी जे काम करेन ते या महाराष्ट्रातल्या जनतेसाठीच करेन. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी मला काय मिळालं यापेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळालं, महाराष्ट्रातल्या जनतेच्या जीवनामध्ये काय सुख मिळालं, काय आम्ही आज देऊ शकलो आनंद, हा आमचा उद्देश होता. आणि आज मला आनंद आहे, लाडक्या बहिणी लाडके भाऊ लागले अप्रेंटिसशिपमध्ये सहा हजार, आठ हजार, दहा हजार रुपये त्यांना महिन्याला मिळायला लागले, वयोश्री योजनेतून मिळायला लागले, सगळ्या योजना आहेत. आज लाडक्या बहिणी सांगतात आम्हाला औषधाचे पैसे, आम्हाला मुलांच्या फीचे पैसे. काही लोकांनी तर छोटा मोठा व्यवसाय केलाय चालू, आणि हे पैसे पूर्ण पुन्हा मार्केटमध्ये अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी येत आहेत. आणि म्हणून गेल्या अडीच वर्षामध्ये मी सांगतो की जे प्रेम आतापर्यंत कुणाला मिळालं नाही, सक्का लाडका भाऊ ही ओळख निर्माण झाली माझी, ही कमी नाही आहे. त्यामुळे लोकांची भावना सहज आहे, लोकांची भावना मला साहजिक आहे की, कारण मी पूर्णपणे ज्या काही योजना आपण लाडक्या बहिणींसाठी लाडक्या भावांसाठी केल्या त्या त्यांना माहीत आहेत. मुख्यमंत्री म्हणून जे निर्णय घेतले ते त्यांना माहीत आहेत. त्यामुळे हा त्यांचा मोठेपणा आहे आणि त्यांना म्हणून धन्यवाद देतो मी.
शिंदे साहेब, शिंदे साहेब, लागू हो, ऐसा नहीं लगता आपको?
निवडणुकीआधी निवडणुकीआधी शब्द मुख्यमंत्री करणार म्हणून. शिंदे साहेब, आपण आता हिंदीमध्ये शिंदे साहेब,
सर, बिहार पैटर्न महाराष्ट्र में भी लागू किया जाए. तीन दिवसानंतर आज तुम्ही खूप फ्रेश दिसताय, पत्रकारांना पण भेटताय, पण तीन दिवस एकनाथ शिंदे होते कुठे? का भेटत नव्हते आमदारांना?
अरे तू तर मला फोन करत होतास आणि मी तिकडे होतो, मी वर्षावर होतो, यांना भेटलो, या सगळ्यांना भेटलो.
प्रश्न असा आहे की आपल्याला निवडणूक निवडणुकीच्या आधी
हा, हे भेटलो. तुम्ही आहे ना, असा सस्पेन्स वगैरे काय तयार करू नका.
शिंदे साहेब, शिंदे साहेब, शिंदे साहेब, शिंदे साहब, क्या आपको नहीं लगता?
शिंदे साहेब, शिंदे साहेब, मंत्रिमंडळाचा शेअरिंग कसं असणार? मंत्रिमंडळामध्ये शेअरिंग कसं असणार आहे तीन पक्षांचं?
निवडणुकीच्या आधी आपल्याला शब्द दिला होता का?
तुम्ही आता हिंदी भाषेत हिंदी भाषेत प्रतिक्रिया व्यक्त करताना
आणि
काय?
म्हणालात, हिंदी भाषेत हिंदी भाषेत प्रतिक्रिया व्यक्त करताना म्हणालात की भाजपचा जो कोणी उमेदवार असेल त्याला तुमचा पाठिंबा असेल.
निवडणुकीच्या आधी आपल्याला शब्द दिला होता का मुख्यमंत्री पदाचा?
याचा अर्थ असं मानायचा का की तुम्ही तुमच्या मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडलेला आहे?
अरे बाबा, आम्ही सगळे महायुतीचे लोक आहोत. मला पण त्यांनी पाठिंबा दिला ना अडीच वर्ष, मला पण अडीच वर्ष पाठिंबा दिला की नाही? तर जेव्हा आता महायुतीचा होतो आहे, मग मी काय सांगितलं, वरिष्ठ जे निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला मान्य आहे आणि आमचं पूर्णपणे समर्थन त्यांच्या उमेदवाराला आहे.
शिवसेनेचा मुख्यमंत्री पदाचा दावा कायम आहे का? भाजपकडून तुम्हाला शब्द होता का की निवडणुकीनंतर तुम्हाला पुन्हा मुख्यमंत्री केलं जाईल?
अरे बाबा, तो आता तर मी काय सांगतोय, आता त्यांचा महायुतीचा उमेदवार जो असेल त्याला पाठिंबा द्यायला मी इकडे बसलोय ना. हा तुमचा विषय आता मी नंतर बोलतो.
शिंदे साहेब,
साहेब, साहेब, साहेब, तुमचे वरिष्ठ नेते तुमच्या मागे चट्टानप्रमाणे आहेत का? आजही चट्टानप्रमाणे तुमच्या मागे दिल्लीचे वरिष्ठ नेते आहेत का? दिल्लीचे वरिष्ठ नेते चट्टानप्रमाणे तुमच्या मागे आहेत.
आहे ना. आता पुन्हा पुढचं पाच वर्ष आपल्याला महायुतीचं सरकार चालवायचं आहे, काम करायचं आहे, त्यामुळे त्यांची मदत आपल्याला लागणारच आहे. आणि मला मला एक मिनिट एक मिनिट मला सांगायला आपल्याला मी एक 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 आपल्याला एक उदाहरण सांगतो.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
केंद्र सरकार, मनमोहन सिंग सरकार काँग्रेसचं जेव्हा काँग्रेस दिल्लीत होतं, त्यांनी दहा वर्षात दोन लाख कोटी दिले होते. मोदीजींनी दहा वर्षामध्ये महाराष्ट्राला दहा लाख कोटी दिले, त्यामुळे त्यांचा पाठिंबा आहे आणि पुढे महायुती सरकारला देखील पाठिंबा त्यांचा. ऐसे चट्टान की तरह खडे रहेंगे.
आप सी एम बनेंगे या केंद्र में जाएंगे? शिंदे साहब, शिंदे साहब, शिंदे साहब,
उपमुख्यमंत्री पद
मुख्यमंत्री पदावर राहणार असा शब्द दिला होता का किंवा तसं काही आश्वासन?
आप राज्य में रहेंगे या केंद्र में जाएंगे?
अरे तो मगाशी विचारलं ना त्यांनी, त्याचं मी उत्तर नंतर देतो ना.
शिंदे साहब, शिंदे साहब,
आता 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 आम्हाला आता एक मिनिट, चांगलं आपल्याला महायुतीचं सरकार स्थापन करायचं आहे आणि महायुती मजबूतीने पुन्हा राज्यामध्ये काम करेल.
सर एक मिनट, एक मिनट सर, एक मिनट, एक मिनट. शिंदे साहब, शिंदे साहब, शिंदे साहब, सर, शिंदे साहब, आप राज्य में रहेंगे या केंद्र में जाएंगे?
शिंदे साहेब, येणाऱ्या मंत्रिमंडळात एकनाथ शिंदेचं स्थान काय?
उद्या दिल्लीला जाणार.